तुम्ही से है हर सुबह, तुम्ही से शाम प्रभु. करते हैं हम शुरू आज का काम प्रभु.
जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, भटकंती म्हटलं की आपल्याला आपसुकच डोळ्यासमोर येतो तो किल्ला किंवा एखादं ऐतिहासिक ठिकाण. परंतु आजची भटकंती ही कोणत्या किल्ल्याची किंवा ऐतिहासिक ठिकाणाची नाही, तर आजची भटकंती सह्याद्रीच्या पोटात वसलेल्या अतिदुर्गम ठिकाणाच्या प्राथमिक शाळेची आहे. होय, बरोबर ऐकलात. आपल्या सामाजिक कर्तव्याची जाणीव ठेवत श्री विमल खंडेराव रांगणेकर प्रतिष्ठान आणि शिवमुद्रा प्रतिष्ठान पोलादपूर यांच्या संयुक्त प्रयत्नातून शाळेच्या पहिल्याच दिवसाचे औचित्य साधून शाळकरी मुलांना शालेय साहित्य वाटप करणार आहोत. आम्ही चिरेखिंड येथे पोहोचताच पाहिले की समोर शाळकरी विद्यार्थी आमची वाट पाहतच उभे होते. आमच्यासोबत असलेले शालेय साहित्य उचलून ते आम्हाला शाळेकडे घेऊन निघाले. समोर दिसणारा सावित्री ढवळी खोऱ्याचा पसारा मनाला मोहित करीत होता. त्यामुळे आनंद देखील द्विगुणित होत होता. त्याचं कारण म्हणजे सोबत आणलेला ड्रोन. शाळेत पोहोचताच निसर्गाच्या पानाफुलांनी रेखाटलेली सुरेख रांगोळीने आमचे स्वागत झाले. प्रतापगडाच्या कुशीत वसलेल्या या भूमीत महाराजांचे दर्शन होणे साहजिकच होते. मोगऱ्याची सुगंधी फुले आणि सरस्वती देवीची मूर्ती पाहून शाळेच्या आठवणींचा चित्रपट सरकन डोळ्यांसमोर जाऊ लागला.
सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा. हो आम्ही नीतिवंत कला गुणी बुद्धिमंत, हो आम्ही नीतिवंत कला गुणी बुद्धिमंत, कीर्तीचा कळस जाई उंच अंबरा, उंच अंबरा. ज्ञान मंदिरा सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा.
नमस्कार माझा हा ज्ञान मंदिरा ही प्रार्थना गुरुजींनी आपल्या गोड आवाजात गाऊन कार्यक्रमाची सुरुवात केली आणि लगेच आलेल्या पाहुण्यांचा यथोचित असा सत्कार करण्यात आला. स्थानिक ग्रामस्थ ढवळे बाबा यांनी आपल्या गतकाळातील आठवणींना उजाळा देत मुलांच्या शाळेसाठी घेतलेल्या कष्टाचा मुलांना फायदा व्हावा अशी भावना व्यक्त केली. पुढे लगेचच विद्यार्थ्यांनी आणखी एक सुरेल गीत गायला सुरुवात केली.
हो आम्ही नीतिवंत कला गुणी.
नवीन पुस्तकाचा करकरीतपणा आणि त्याचा सुगंध एक भारीच फिलिंग असते. आता हे काय तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. त्यामुळे आता ओढ होती शालेय साहित्य वाटपाची. कळंबे साहेबांच्या हस्ते शाळेचा पहिला दिवस म्हणून छोट्या विद्यार्थिनीला पुष्प देऊन तिचे स्वागत केले आणि शालेय साहित्याचे वाटप केले. सोबत प्रकाशजी कदम, अनिलजी दळवी असे प्रतिष्ठित व्यक्तींनी सर्व शाळकरी मुलांना शुभेच्छा दिल्या. एकीकडे गावातल्या शाळा कमी विद्यार्थी संख्या असल्यामुळे बंद पडत आहेत, तर दुसरीकडे सह्याद्रीच्या कडाकपारात वसलेल्या शाळेत 30पेक्षा जास्त गुणवंत विद्यार्थी आणि गुणवंत शिक्षक पाहून मन सुखावले. कार्यक्रमाचा निरोप समारंभ झाला आणि मी लगेच बाहेर आलो आणि प्रतापगडच्या बुरुजांकडे पाहू लागलो. पाठोपाठ शाळकरी पोरं देखील आली, कारण त्यांनासुद्धा माझ्याकडे ड्रोन असल्याची चाहूल लागली होती. खरं तर त्यांच्या इतकीच उत्सुकता मला देखील लागली होती. सर्वांना शाळेच्या प्रांगणात बोलावले आणि ड्रोन भाऊला आकाशाकडे झेपावले. सह्याद्रीच्या कडाकपाऱ्यातील भटकंती हा फक्त छंद नाही, तर ती जबाबदारी देखील आहे. नुसतीच पायपीट व्यर्थ ठरते. तिथली माणसं, त्यांची जीवनशैली, दैनंदिन जगण्यातली कसरत, त्यांची भाषा, स्वभाव, अडचणी या सगळ्यांचा डोळसपणे अभ्यास करणे आणि साजेसे वागणे किंवा कृतीतून घडवून आणणे म्हणजे भटकंती.
हे बाबू, दुकान कोणाचं आहे? हा, कोणाचं? जोरात बोल. तुमचं दुकान आहे? आज पहिला दिवस होता ना? होय, आले शाळेत तिथे आले ना? वही भेटली काय? वही उद्या भेटणार आहे. ओके. मंगळवार. हां.
शाळकरी मुले घराकडे जायला निघाली. त्यांच्या चेहऱ्यावरील हसू हेच आमचे समाधान मानून आम्हीही परतीचा मार्ग पकडला. हे संपूर्ण प्रसंगाचे चित्रीकरण, संकल्पना आणि वर्णन तुम्हाला कसे वाटले हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अशाच भटकंतीच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.